नमस्कार मित्रांनो आपल्यावर स्वामी कृपा होणार असल्याचे संकेत कसे ओळखावे जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ तुकोबा म्हणतात गुरूंच्या परीक्षेत आपण उत्तीर्ण झालो की त्यांची कृपा होण्यास काळवेळ लागत नाही त्याचे पूर्व संकेत मात्र मिळतात कसे ते पहा आपणासारखे तात्काळ नाही काळ वेळ तया लागी गुरुकृपेची महती सांगताना तुकाराम महाराजांनी एका अभंगात हे वर्णन केले आहे ज्याचा अर्थ आहे की गुरु शिष्याची परीक्षा घेतात आणि तो उत्तीर्ण झाला की त्याच्यावर गुरुकृपेचा वर्षाव करतात पण अनेक भक्तांना प्रश्न पडतो आम्ही स्वामी कृपेस पात्र आहोत की नाही किंवा गुरुकृपा झाली आहे हे कसे ओळखायचे त्यावर शंका निरसन करणारी उत्तरे शेवटपर्यंत अवश्य वाचा आपली आई आणि घरातील इतर मोठी मंडळी लहानपणापासून आपल्यावर संस्कार करतात आणि उत्तम माणूस म्हणून आपल्याला घडवण्याचा प्रयत्न करतात बाहेरून आले की हातपाय धुतल्याशिवाय घरात वावरायचे नाही सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना पर्वचा म्हणणे घरातील मंडळींना उलट उत्तर न देणे बाहेरून आल्यावर चपला नीट ठेवणे अशा अनेक गोष्टी आपण शिकत असतो आणि त्यातून घडत असतो हे संस्कार होत जातात आणि पुढेही ते कायमस्वरूपीच राहतात अगदी त्याचप्रमाणे आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपण जी काही देवाची पूजा अर्चना करतो भक्ती करतो श्रद्धेने देवासमोर नतमस्तक होतो या सगळ्याचा परिणाम आपल्या देहबोलीवर वाचेवर आणि एकंदरीत आयुष्यावर विचारांवर होत जातो आणि त्यातून आपण व्यक्ती म्हणून घडतो आपण केलेली उपासना आपल्याला चांगल्या वाईटाची परीक्षा करायला शिकवते काय घ्यायचे काय सोडायचे त्याचे ज्ञान येते या सर्व उपासनेतून मग उत्तम नीटनेटका संस्कार संसार करणे मुलांचे उत्तम शिक्षण ज्या ज्या वेळी ज्या ज्या गोष्टी हव्यात त्या साध्य होणे जसे की धनसंपत्ती मिळणे योग्य वेळेत विवाह हो, मनासारखी नोकरी या गोष्टींची चांगल्या लोकांची संगत मिळणे योग्य संधी मिळून त्याचे चीज करता येणे म्हणजेच आयुष्य मार्गस्थ असणे हीच गुरुकृपा आहे गुरुकृपा ही एखादी वस्तू नाही की ती मिळाली आपल्यासोबत आपले गुरु निरंतर असल्याची ती एक जाणीव आहे आपल्या मनात सद्गुरूंची पूजा नामस्मरण करावे हा विचार येणे दुसऱ्यांना मदत करायची बुद्धी होणे आपल्या कुटुंबाप्रती आपली असलेली कर्तव्ये पार पाडणे आणि त्याची जाणीव सतत मनात असणे पैशाचा योग्य विनियोग करणे ही गुरुकृपा नाही तर अजून काय आहे गुरुकृपा हा अनुभव आहे ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनावर सतत फुंकर घालणारी आहे कुणीतरी आपल्या सतत सोबत आहे आपली काळजी घेत आहे आणि त्यामुळे मला कधीही एकटेपणाची भावना निर्माण होत नाही ही भावना म्हणजेच गुरुकृपा आहे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ना संकटे समस्या आल्या तरी त्यातून मार्ग मिळत आहे अडचणी दूर होत आहेत ही गुरुकृपाच आहे आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपली साधना उपासना मानसपूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावे आपण त्यांना क्षणभरसुद्धा सुद्धा विसरत नाही तसे तेही आपल्या भक्तांना विसरत नाहीत ते आहेत आणि ते आहे तस या भावनेवर शंका कुशंका कधीच घेऊ नये परमेश्वर माणसातच आहे त्यामुळे दोन तास देवदेव करायचे आणि लोकांना त्रास द्यायचा वाईट वागायचे अशा लोकांचे आयुष्य बघा कारण त्यांचे कुणीच नसते ना मानसे ना देव उपासनेत प्रचंड ताकद आहे अशक्य ही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांचे नाव सतत मुखात असणाऱ्यांना कसलीच भीती नाही उलट दिवसेंदिवस आपली भक्ती श्रद्धा त्यांनी दिलेल्या प्रचितीमुळे बळकट होत आहे आपल्या सद्गुरूंच्या नावाचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करणे आणि त्यातून भक्त निर्माण करणे हे एक उत्तम भक्ताचे काम आहे नव्हे ती त्याची जबाबदारी आहे येथे लेखिका सांगतात मी कधीही शेवगाव शेगावहून प्रसाद आणला नाही मी नेहमी पाच ग्रंथ आणते आणि ते पाच जणांना देते जेणेकरून ते त्याचे वाचन करतील त्यांना अध्यात्माची गोडी लागेल आणि आपल्या भक्तांच्या कळपात सामील होतील गुरुकृपा हा सुखद अनुभव आहे जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही भीती वाटत नाही तेव्हा समजावे आपल्यावर त्यांची कृपा झाली आहे आणि एकदा का त्यांचा वरदहस्त लाभला की मग आपण आपले राहतच नाही त्यांचे बोट धरले आहे मग आता ते नेतील तिथे आणि करतील ते ह्या विश्वासाने पुढील आयुष्यात मार्गक्रम होते गुरुकृपा म्हणजे थेट भेट या मनाची त्या मनाशी या हृदयाची त्या हृदयाला गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोचपावती आहे असे म्हटले तर वावगे ठरू नये व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नाही चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ